तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण वावरात जाऊ लागलो. आपला डब्बा द्यायचा होता आपल्या पप्पाचा आणि ते ड्रायव्हर काकाचा नेऊन. मग डब्बा गिब्बा दिला तर म्हणे थांबवा आता एवढ्या पलटी आणू दे. आणलं तर म्हणलं बा चला आपण आंब्याखाली ठेवू. मग तिथं पाडत बा दुसऱ्या आंब्यावर चढलो आणि आपण अर्धे आंबे पाडले तिथं लेन. म्हणलं घ्या आता जरासे खाईल घरी. मग सगळे यसनं चालू केले पाडल्यावर. पाडल्यानंतर बा एवढे जमा केले ते आपण पाहावं आता एवढे आपल्याला भरणं आता या हांड्यात. आणि तर आपल्याजवळ काय आता थैली नाही म्हणून भरणं आता भरणं चालू झालं आपल्या हांड्यात. तिथं काय करा आता काय सापडलं नाही म्हणून हांड्यातच भरणं चालू केलं आता. मग नंतर ते भरल्यानंतर आपण चाललो आता आपल्या वावरात, कारण आता आपल्या घरी पण नाही. तर पप्पाला म्हणलं बा आपल्याला कशात तरी बांधून द्या. मग पप्पांनी दिले धुडक्यात बांधून. आपण ते चलो आता गाडीवर आणि आपण चाललो आता घरी. आता भेटू घरी गेल्यावर. मग घरी आलो आपण थोड्या वेळानंतर. मग आता सोडणे इथं गाठ का सुटली नाही. मग आता सुटली तर आपण घरात आणलं. घरात मम्मीला दाखवलं, म्हणून काय आणलं तर आंबे. म्हणलं बा पाय बाय एवढे आणले आता खायला. ते झाल्यानंतर आपण संध्याकाळी गेलतो गावात, कारण आता थोडं मित्रासंग पण बसत नाही. इथं पाहिलं बा पोरायला कोण बोल लागलं काय माहित बा पोरायला लय वेळचं बोलायला इथं. ते झाल्यानंतर पप्पा म्हणे बाबा वावरात ते शेवटचा पलटा राहिला. मग ते झाल्यानंतर आपण निघालो आता घरी. तर बस आजच्यासाठी एवढंच. तर भेटू आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आले तर आपल्या चॅनल लाईक आणि फॉलो करून जा.